वैष्णवीच्या या संपूर्ण केसमध्ये बघितलं असेल तर पहिल्या दिवशीपासून आपल्याला संशय येण्यासारखा प्रकार आहे. एकतर तक्रार नोंदवायला त्यांना एक दिवस, संपूर्ण दिवस लढा द्यावा लागला, त्याच्यानंतर त्यांची तक्रार नोंदवल्या गेली. त्यानंतर जेव्हा तक्रार नोंदवल्या गेली तर ती जी कलम लावली आहे ती कलमही सौम्य प्रकारची लावली आहे. आज त्या वैष्णवीच्या अंगावरती जर आपण बघितलं तर 19 ठिकाणी तिला मारहाण झाल्याच्या खुणा आपल्याला दिसत आहेत. एवढा असतानाही आणि प्रथमदर्शनी जे रिपोर्टमध्ये दिसतं आहे ते पण तिला की मारहाण केलं गेलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिच्यावरती त्यावेळेस अत्याचार पण करण्यात आले आहे. आता ती हत्या आहे का आत्महत्या आहे, आमचं तर म्हणणं आहे की ती हत्याच आहे, कारण जे काय आपल्याला तिच्या बॉडीवरचे मार्क्स दिसत आहेत, म्हणजे माणीला जसं मार्क्स असायला हवं की हत्या झाल्यानंतर जर तिने फाशी घेतली असती तर ते तसं दिसत नाहीये. प्रथमदर्शनी आपल्याला संशय यायला जागाच आहे, त्याच्यामुळे ती हत्याच आम्ही म्हणतोय आणि त्या तऱ्हेने चौकशी होऊन त्या तऱ्हेचेच कलम लागणं अपेक्षित होतं. पण कलम तुम्ही बघितले तर कलम लागलेले नाहीत. इथे 498 अ लागायला हवा होता, कारण 7 वर्षाच्या आत जर तिने आत्महत्या केली आहे किंवा हत्या तिची झालेली असेल, तिला तिच्या अंगावरती जखमा झालेल्या आहेत तर तो कलम लागणं आवश्यक होता, तो लागलेला दिसत नाहीये. इथे 302 ब चा आम्ही मागणी करतोय, कारण ही हत्याच आहे आणि त्याच तऱ्हेने जर तो कलम घेतला तरच तुम्ही त्या तऱ्हेने चौकशी करणार आहात. पण आज जी कलम लावलेली आहे ती फार सौम्य प्रकारची आहे, म्हणजे कुठेतरी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम होतंय का, हे पण एक चिंतेचा विषय आहे. आम्ही आताही त्यांच्या आई वडिलांबरोबर बोललो, त्यांचंही शंका उपस्थित जी त्यांनी केली ती रास्तच आहे आणि त्या तऱ्हेने मागणी झाली पाहिजे, आमची मागणी आहे. त्याचबरोबर कुठल्याही वकिलाने, आमची विनंती आहे बार काउन्सिलच्या सगळ्या मेंबर्सला की कुणीही कृपा करून त्यांची केस घेऊ नका. हा आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या वतीने आम्ही विनंती करतोय, कारण ही सगळ्यांची बहीण आहे आणि ही तुमच्या माझ्या प्रत्येकीच्या घरामध्ये अशी घटना घडू शकते. त्याच्यामुळे आमची विनंती आहे या माध्यमातून की कुणीही ही केस घेऊ नये. सरकारी वकील काय ते त्यांच्या प्रोसेसनुसार होणार आहे, पण कुठल्याही वकिलांनी ती केस घेऊ नये एवढी आमची विनंती आहे, जेणेकरून तिला न्याय मिळणं सोपा जाईल. या प्रकारामध्ये अश्लील अक्षम्य अशा चुका आपल्याला दिसत आहेत की जर महिला आयोगाकडे तिची वैष्णवीची जी जेठाणी आहे, जाऊबाई आहे, त्यांनी तक्रार केली होती, त्याच वेळेस जर योग्य ती कारवाई झाली असती आणि त्यांना पोलिसांकडनं अटक करण्यात आली असती तर वैष्णवीचा आज जीव गेला नसता. म्हणजे पोलिसांकडे तक्रार झाली, महिला आयोगाकडे तक्रार झाली, ह्या सगळ्या तक्रारी झाल्यानंतर कारवाई का करण्यात आली नाही ह्याचं उत्तरही आम्हाला पाहिजे.